जाती व्यवस्थेच्या निर्मूलनाच्या नावाखाली जर आज उच्चवर्णीय मुलींनाच लक्ष्य केले जात असेल, तर हा अन्याय आहे की सुधारणा? संविधान आणि वैदिक संस्कृती यामध्ये याला काय स्थान आहे? आज अनेक ठिकाणी आपण पाहतो की जाती निर्मूलन या उदात्त ध्येयामागे काही व्यक्ती वा गट उच्चवर्णीय समाजातील तरुणींना लक्ष्य करत आहेत. त्यांच्यावर मानसिक, सामाजिक, शिक्षण क्षेत्रात दबाव निर्माण केला जातो. अनेकदा यामध्ये आंतरजातीय विवाहाचे राजकारण, आर्थिक दुर्बलतेचे भांडवल आणि गिल्ट ट्रिप या पद्धतीचा वापर केला जातो. हे खरंच जाती निर्मूलन आहे की सूडवृत्तीची प्रतिक्रिया? वैदिक संस्कृतीत पुत्रीला गृहलक्ष्मी, विद्यालक्ष्मी मानलं जातं. तिला कन्यादान हा श्रेष्ठ यज्ञ मानला गेला. ज्ञान, व्रत, विवाह, समाजसेवा या क्षेत्रामध्ये स्त्रीला महत्त्वाची भूमिका होती. गार्गी, मैत्रेयी, लोपामुद्रा या ऋषिकांचा इतिहास आजही प्रेरणादायी आहे. म्हणजेच वैदिक दृष्टिकोनानुसार स्त्री ही कोणत्याही जात वर्णाच्या झोकड्यात अडकवायची गोष्ट नव्हे, तर उन्नतीचे अधिष्ठान आहे. भारतीय संविधान कलम पंधरा आणि सोळानुसार लिंग, जात, वर्ण, धर्म या आधारावर कोणत्याही प्रकारचा भेदभाव होऊ शकत नाही. परंतु जर जाती निर्मूलन हे फक्त उच्चवर्णीय स्त्रियांना मानसिक वा सामाजिक त्रास देण्यापुरतं मर्यादित असेल, तर ती संविधानाची विटंबना आहे. हा निवडक दृष्टिकोन संविधानाच्या सार्वत्रिक समानता तत्वाला छेद देणारा आहे. वर्णव्यवस्थेचा उद्देश मुळात कर्मावर आधारित जीवनशैली ठरवणं होता. मात्र तीच स्वार्थी मानवाने जन्माधारित केली आणि अन्याय केला. संविधानाच्या अंमलबजावणीबाबतीतही तेच घडलं. निवडक आरक्षण, तात्कालिक राजकारण, धर्माधारित रीतसर दुजाभाव. मग प्रश्न असा निर्माण होतो, व्यवस्था दोषी आहे की माणसांची मनोवृत्ती? जाती निर्मूलन हवंच आहे, पण ते संपूर्ण समाजाला न्याय देणारं असावं, सूड नको. स्त्री शिक्षण, कन्या भ्रूणहत्या विरोध, सक्षमीकरण यासोबत तिच्या स्वतंत्र निर्णय क्षमतेचा सन्मान ही खरी प्रगती आहे. एकीकडे तुम्ही कन्या भ्रूण हत्या थांबवा म्हणता आणि दुसरीकडे ती उच्चवर्णीय आहे म्हणून तिचा अपमान करता. हे तर द्वेष निर्मूलन नसून ती स्त्री विरोध आहे. आजच्या भारताला जातीचा नाही तर विचारांचा नवा जन्म हवा आहे. कन्या ही कोणत्याही जातीची असो, ती भारतीय संविधानाची नागरिक आहे आणि वैदिक संस्कृतीचा आत्मा आहे. म्हणून टार्गेट करा संकुचित विचारसरणीला, व्यक्तीला नाही. आपण जाती नष्ट करायच्या की जाती आता? प्रगती चळवळसोबत विचार करा, जागे व्हा.